या जुन्या गावाची फार मोठी आठवण येते. बाजार कसा भरायचा, यात्रा कशी व्हायची, कसं काम चालायचं, लोकांची मनं कशी असायची, एकत्रीकरण कसं असायचं, ती बाबा आता राहिलेलीच नाही. त्याच्यामुळं सगळा विस्कळीत बाजार झालेला आहे.
नमस्कार प्रेक्षकांनो, पुण्यनगरी टाइम्स तर्फे मी आलो आहेत अशा एका गावामध्ये की ज्या गावाने पिंपळगावात जो का धरण झालं, परंतु ते गाव पूर्ण उठलं, पूर्ण ते गाव उद्ध्वस्त झालं. त्या गावातल्या रूढी परंपरा, तेथील जलजीवन विस्कळीत झालं. असंच ते गाव आहे. आपण त्या गावातले संपूर्ण आपण जुनी जानकारी आपण जाणून घेणार आहोत, त्या गावातील लोकांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. बाबा, हे गाव अं, पाण्यामध्ये गेलं तर कशा प्रकारे या गावातलं जे जलजीवन आहे ते कसं विस्कळीत झालं, काय सांगाल तुम्ही?
तर पहिल्यापासून आता ह्या टोकावर मी उभा आहे, याच्या शेजारी हरिरामदास बाबाचं मंदिर आहे. त्या मंदिराला हरिरामदास बाबा तिथं जिवंत समाधी घेतलेली आहे. तर या ठिकाणी मी उभा असून खालच्या बाजूला जो माळशेज रस्ता आहे, माळशेज हा रस्ता पाण्याच्या बाजूने खालून जात आहे. तर ह्या गावाच्या बाजूला अनेक मढ बारागाव म्हणून प्रसिद्ध असलेलं गाव, ह्या गावाला बारावाड्या यांचं आमचं फार नातं जवळचं, म्हणजे शनिवारचा बाजार भरायचा. पण आज त्या लोकांचा आमचा ह्या धरणामुळं आमचा संपर्क तुटल्यामुळे आमची गाठीबिटीसुद्धा होत नाही. त्यामुळं जी तिकडली साईट आहे बाजारला येत नाही, काय नाही. म्हणजे तो साबळे, हिरकवाडी, गव्हारवाडी, खिरेश्वर ते त्या साईडनं तिकडे जातात. इकडं बगाडवाडी, तळेरान हा भाग, सीतेवाडी हा भाग खिंडी मार्गे जुन्नरच्या बाजाराला जातो. त्यामुळे बाजारही कमी पडला आणि लोकांचं <clears throat> नाथगोतही संपल्यासारखं इथं झालं. आता यानंतर मी जिथं उभा आहे तिथं हरिरामदास बाबाचं मंदिर असून त्याच्याच बाजूला भैरवाचं मंदिर आहे, त्याच्या त्या बाजूला खंडोबा मंदिर आहे. तर ह्या गावाची पहिली संस्कृती फार सुंदर अशी होती. सगळे लोक गोळ्यामेळ्याने एका ठिकाणी राहायचे आणि पुढच्या बाजूला गेल्यानंतर मारुतीचं मंदिर, मारुतीचं मंदिर ते बी याच्या बुडी क्षेत्रात गेलं, शनी मंदिर बुडी क्षेत्रात गेलं. तिथं पुढे त्या बाजूला फकीर बाबाचं मंदिर आहे, वरच्या बाजूला मशिदी आहे आणि तिथूनच वर बाजारपेठ लागली. बाजारपेठे पेठेत
तुमच्या पाठीमागे जे मंदिर आहे, जे स्थान आहे ते कसलं आहे, काय सांगाल तुम्ही?
हां
हे काळभैरीचं स्थान आहे.
हा,
हे स्थान एक मस्करी मंडळींचं आहे आणि एक मोडे मंडळींचं आहे. आज चंपाषष्ठी असल्या कारणामुळं यांची आज मोडे मंडळींची एक पालखी निघती. ही परंपरा पिढी जात चाललेली आहे आणि आजही पण अ, नवीन पिढी ही अ, जपते.
पूर्वी या मढ गावामध्ये असे अनेक प्रकारे ताडाची झाडं ही असायची आणि अशी अतिशय सुखसमृद्धीने हे असणारं मढ बारागाव या गावामध्ये सगळी लोक एकोप्याने राहत असत. आणि आज हे पिंपळगाव जोगा जे धरण झालेलं आहे, हे धरण झाल्यानंतर या सर्वांचे जे जलजीवन आहे ते अगदी विस्कळीत झालेलं आहे.
हे तर
बाबा, या तर पाठीमागचं मंदिर कुठलं आहे?
हे खंडोबा मंदिर आहे. तर हे मंदिर म्हणजे चैत्र पौर्णिमेला याची यात्रा भरते. बरं, यात्रा फार मोठी असते याची. फार बारागाव ते प- पूर्व भागातील सुद्धा बहुतेक लोक ह्या यात्राला आवर्जून येतात. पौर्णिमेची यात्रा म्हणजे फार ह्या गावची अ, फार मोठी अ, चैत्र पौर्णिमेची यात्रा भरती. त्याच्यामुळं अ, ह्या गावाला खूप शोभा होती, ती शोभा आज नष्ट झाली. आता म्हणजे लोकांच्या गाठीबिटी होत नाही, काय नाही, एकमेकाची समज नाही, काय नाही. तर हे हे मंदिर हे म्हणजे आम्ही या मंदिराकडं फार मोठ्या स याने आवर्जून तरी भंडार, लोकनाट्य तमाशा मंडळ असं भारभारी तमाशे या खंडोबाच्या यात्रेला व्हायचे. असे आमचं खंडोबाचं मंदिर या जुन्या गावठाणामध्ये आम्हाला ते वाड्यानुसार गाव होतं. म्हणजे मोडवेवाडा हा सदागाव वाडा, तो बुट्टेवाडा, हा पानसरे वाडा, म्हणजे एकत्रित एका लाईनीत सगळ्यांची
म्हणजे थोडक्यात एकत्र कुटुंब पद्धती होती.
एकत्र कुटुंब पद्धतीनं असं होतं.
हम्म.
ती कुटुंब पद्धती आता राहिली नाही. त्या गावात गेल्यानंतर तिकडं नव्या गावामध्ये जरा विस्कळीत वातावरण झालं. कोणचं घर कुठे, कोणचं कुठे, ते काय म, म्हणजे लॉक ड्रॉप मुळे ते जे त्या ठिकाणी लॉक लकी ड्रॉपमध्ये ज्या ठिकाणी प्लॉट मिळाला शासनाच्या नियमाप्रमाणे त्याप्रमाणे आम्हाला तिथं राहावं लागलं. परंतु ह्या गावातली आठवण आम्हाला
मग तुम्ही अशी शासनाकडे मागणी केली नाही का बाबा, जे आमचे पूर्वी जे जशा वाड्या होत्या, जशा नाही का वाडे होते, पानसरे वाडा होता, मस्करे वाडा होता, मोढे वाडा होता, अशा प्रकारे आम्हाला तुम्ही प्लॉट द्या, असं काय तुम्ही मागणी द्यास केली नाही का?
नाही. त्या मागणीमुळं काय झालं, काही लोक म्हणायचे आम्हाला इथं पाहिजे, काही लोक म्हणायचे आम्हाला तिथंच पाहिजे. नेमकी तो काय स त्याचं हे बसाना, <coughs> ठाव ठिकाणा बसाना. त्याच्यामुळं मग शासनातर्फे ते लकी ड्रॉप ठरला आणि त्या चिठ्ठ्यांमुळं ज्याला ज्या ठिकाणी प्लॉट मिळाला त्या ठिकाणी ते अ, बांधणी करण्यात आली.
खंडोबाच्या पाठीमागं जी मोकळी जागा दिसती त्या जागेमध्ये पूर्वीचं तमाशा, जत्राचा टायमाचा जो तमाशा होता ती ही जागा आहे.
हम्म.
आज ती जागा बागायत करीत आहात. याच्या अगोदर ती मोकळी जागा होती. ही फक्त आठवडे बाजार आणि ज- जनावरांचा बाजार पण भरत होता इथं ना.
हम्म.
आता हा पाण्यात विस्कळीत झालेला आहे, त्याच्यामुळं इथं गाव न राहिल्यामुळं तो रस्ता आता बुडीत क्षेत्रात गेलेला आहे. हा पहिला याच्या खाली याचीच दिसते. इथं पूर्वी इसावा माणूस मेल्याच्या नंतर इथं इसावा दिला जायचा, असा हा रस्ता आहे. इथं पूर्वी आमच्या इथं गाडं पण उडायचं त्याच रस्त्याला.
या- याकडे पाठीमागचं बाबा जे मंदिर आहे ते कसलं होतं?
हे मारुती मंदिर.
बर बर. काय सांगाल मंदिराबद्दल, तुम्ही काय सांगाल?
तर ह्या मंदिरात आम्ही गोकुळाष्टमीला कायम कार्यक्रम करायचे, भजन पूजन कायम चालू असायचं. आणि ज्या दिवशी चैत्रपूर
हे आमचं फकीरबाबाचं मंदिर आहे. हे पूर्वीपासून हे मंदिर म्हणजे पिढीजात मंदिर आहे. ह्या मंदिराची ख्याती प्रत्येक बारा गावातला माणूस उत्सवाला उत्सवाला यायचा आणि नारळ पूजा बिजा करून इथून त्या टायमाला चित्रपट असायचे पूर्वीचे पडद्यावरती. त्या टायमाला का बारा गाव हे चित्रपट बघण्यासाठी एवढी थंडी असायची पौष पौर्णिमेच्या टायमाला, तरी पण एवढी लोक यायची.
नाटक
त्यानंतर आमच्या गावातलं नाट्यमंडळ होतं, त्या फकीरबाबाच्या उत्सवाला नाट्यमंडळ चालू असायचं. आणि गावातून अशी परंपरा होती का प्रत्येक वर्षी नाट्यमंडळ गावकरी तयार करून त्या उत्सवाच्या टायमाला दाखवायचे. कलाकार म्हणून कोंडीबा धोंडू पानसरे हे आता समोर आहेत. त्याच्यातले एक नाट्यमंडळ असणारं कलावंत आहेत ते.
हे दगडी हे काय आहे?
हे तेल गाळायच्या गाण्याच्या दगडी आहेत, याला बैल जुंपून यातून तेल तयार करायचे पूर्वी.
हा, पूर्वी हे कोणाचं होतं, काय सांगाल तुम्ही?
हे हे दिसतंय हे सगळं तेली समाज मंडळाचे. इथं ही पेठ आहे ना, ह्या पेठेमध्ये ह्या बाजूला तेली समाज राहत होता. त्याच्यामुळं हे जे हे जे गाडी दिसतात या सगळ्या तेलाचे आहेत. याच्यामधून तेल तयार करून ते कोकणात घेऊन जायचे बैलांच्या पाठीवर. बैलांच्या पाठीवर नेल्यानंतर तिकडं ते तेल विकायचं आणि तिथून नागल्यावरही तांदूळ काही बी बैलांच्या पाठीवर टाकून आणायची. तेव्हा त्यांच्याजवळ ते दुसरी वाहतूक नसून त्यांच्याजवळ बैलांची साधनं होती वाहण्याची. तेव्हा हे दिसतंय हे तेली समाज मंडळाचे.
बाबा, आताचं तेल आणि पूर्वीचं तेल याच्यामध्ये काय फरक होता?
नाही, जीवनसत्व त्या तेलामध्ये जास्त होती. आता जीवनसत्व किंवा काय लागणारा शरीराचा उपयोग तो आता त्या तेलात होत नाही. पूर्वीच्या तेलामध्ये म्हणजे हे असायचं, जीवनसत्व असायची आणि ते माणसाच्या शारीरिक दृष्टीनं ते शरीराला उपयोगी पडायचे.
दोन्ही बाजूनी ही बाजारपेठ होती पूर्वीची.
हम्म हम्म.
कापड दुकान, हॉटेल लाईन, बँका, किराणा मालाची दुकानं, कपड्याची दुकानं अशी ह्या बाजारपेठमध्ये लाखो रुपयाची उलाढाल दर दिवस होणारी ही बाजारपेठ आज जर तुम्ही पाहताय तर ती पूर्णपणे दुरुस्त अवस्थेत आहे आज.
तिथं हे झाले, तिथली आता लोक निघून गेली तिथली.
हा, आता इथं नवीन गावठाणा झाल्या कारणामुळं आज इथं पूर्ण हे क्षेत्र जर पाहताय तर हे पूर्ण नादुरुस्त आहे.
हम्म हम्म. गाव तुमचं आहे, ह्या जुन्या गावामध्ये तुम्ही कशा प्रकारे, तुमचा काय असा अनुभव आहे बाबा, काय सांगाल तुम्ही?
आमची काय येवजाव असायची आणि ठरी कायम बाजारपेठ म्हणजे आमची भरलेली रात्रंदिवस चालू असायची. त्याच्यामुळं आमचा व्यवहार सगळा इथं दुकानदाराशी यायचा. त्याच्यामुळं आमचे कायमचे संबंध या बाजाराशी आम आपल्या ह्या बाजारपेठेशी आमचे फार घर्षण आहे. आणि ही बाजारपेठ म्हणजे दुसरी काय काही एवढं हे नव्हतं, ह्या बाजारपेठेतच सगळं असायचं. किराणा, कपडा काय असेल ते सगळं ह्या पेठेला मिळायचं. त्यामुळं हे पेठेत आम्ही बोलतोय, ह्या पेठेत या जुन्या गावामध्ये सगळी लोक आमचं फार आनंदाने राहायची. इथं शनिवारचा बाजार भरायचा तर ह्या पेठेला धरूनच बाजार असायचा. त्यामुळं बाहेरची लोक या पेठेत यायची.
साधारणतः हा शनिवारचा जो बाजार आहे हा किती वर्षापासून भरत होता या ठिकाणी?
फार प पूर्व पूर्वीपासूनच माझं बरीचशी वर्ष झाली हा बाजार चालूच आहे. मला आठवत नाही तसं त्याच्या अगोदर चालू आहे. म्हणजे आता किती बरेचसे वर्षे हा बाजार भरायचा. त्यामुळे ह्या बारा ह्या बारा गावामध्ये एवढी गावं आहेत, हे सगळी लोकं आल्यामुळं हा बाजार फार मोठा, माणसाला चालता येत नसे एवढा मोठा बाजार भरायचा. आम्ही आता ती परिस्थिती राहिली नाही, त्याच्यामुळे आता तिकडे बाजार भरतोय नव्या गावात. परंतु लोकांचं येण्या जाण्याचा मार्ग धरणाच्या पाण्यामुळे विस्कळीत झाला, येणं जाणं बंद झालं. त्याच्यामुळं बाजार फार हलका भरू लागला. पूर्वीसारखा बाजार तिथं भरत नाही. त्यामुळं काही घेणं देणं, आवक जावक ही काही तिथे एवढी चालत नाही. त्याच्यामुळं आम्हाला आमच्या आता आमच्यावर अशी एक ह्या पाण्यामुळं उपासमारीची पाळी आली. आता आम्हाला रोज उठून मजुरी करताना त्या बनकर फाट्यावर जावं लागते. ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या तिथं मजुरी करून कसा तरी पोटाचा उदर उदरनिर्वाह करावा लागतो. त्यामुळे फार आमच्या हालाकीची हे झाली. जमिनी गेल्यामुळं आमच्या जुन्या गावामध्ये हमेशा आमचं धान्य भरलेलं असायचं, भरपूर धान्य व्हायचं.
जमिनी पाण्यामध्ये गेल्या, तुम्हाला त्याचा मोबदला भेटला असेल ना?
मग चाळीस हजार एकरी, त्याच्या मानाने आज गुंठ्याला काय बाजार आहे, मग त्याच्या मानाने आम्हाला काहीच मोबदला भेटला नाही. मग चाळीस हजार तर काय एक एकरमध्ये किती पैसे मिळाले पाहिजे शासनाने?
मी असं पण ऐकलं होतं की या ठिकाणी सांगनोरे असेल, आजूबाजूची गावं असतील, ह्या गावांमध्ये या ठिकाणी सगळ्यात जास्त वालाचं पीक जास्त व्हायचं.
जास्त कडवाल पिकायचा.
मग आता काय होतंय?
आता पा पाण्यात गेलं ते सगळं पाण्यात गेलं. त्याच्यामुळं आता जमिनी वाचून आम्ही वंचित झालो आणि काही थोड्याफार राहिल्या त्या काहीतरी आपलं उदरनिर्वाह करताना आहे ते त्या वरच्या साईडला काय काय लोक करतात.
आजही जर पाहिलं गेलं तर असे असे तुमच्या या ठिकाणी पूर्वी शेतकरी होते की त्यांचं शंभर शंभर पोती वाल निघायचे.
आम्ही जे उभे राहिलोय याच्या ह्या बाजूला चावडी होती,
हम्म हम्म
त्याच्या पाठीमागे दिसते ते विठ्ठल मंदिर, त्याच्या पाठीमागे दिसते ते महादेवाचं मंदिर पौराणिक. तर ही अशी आमची चावडी होती की ह्या चावडीवरती गावातील सर्व लोक चावडीवर जमायची आणि काय विषय असेल, काय करायचं, काय ठरवायचं, काय ते या चावडीवर व्हायचं. पावसाळा लागला त्याला गप्पा मारायला चावडीवर म्हातारी माणसं बरीचशी आम्ही पोरं सोरं येऊन या चावडीवर रा शिक बसायची आणि गप्पा मारीत बसायची. पावसाळ्याच्या टायमाला काही काम नसायचं, त्याच्यामुळे म्हातारी माणसं इथे यायची. हेच आमची चावडी फार म्हणजे विचाराने आम्ही तिथं बसायचे. ते आम्हाला कोणी काही बोलत नसतं, काय नसतं, अशी चावडी आमची ही. त्याच्या पाठीमागं विठ्ठल मंदिर, विठ्ठल मंदिर तर तिथं ब कीर्तनाचा, भजनाचा काही जुन्या कार्यक्रम चालायचा. त्याच्या पाठीमागं आमचं महादेवाचं मंदिर, म्हणजे या चावडीपासून मागं त्याच्या एकील्या बाजूला पी डी सी बँक होती, त्या बँकेतही काही व्यवहार चालायचे. आम्ही ते जवळ असल्यामुळं सगळी लोकं आवर्जून बारागावची लोकं ह्या बँकेमध्ये यायची, कारण जवळ असल्यामुळं, जवळ संपर्क असल्यामुळं पायी पायी येऊन परत निघून जायची. त्याच्या एकेल्या बाजूला कुशाबाबू नाना पैलवान यांचं हॉटेल होतं, ते हॉटेल बी चालायचं असे.
तुम्ही आता यांचं नाव घेतलं, खुशाबापू पैलवान, हे ह्या गावचे एक नामवंत, आपल्या भागातले एक नामवंत पैलवान होते.
हां,
काय यांचा असा एखादा प्रसंग सांगा आम्हाला.
पहिलवानाचा.
ते पहिलं असं होतं, यांचं हा हॉटेल होतं कुशाबाबू पैलवान यांचं. तर पूर्वकालीन त्यावेळेला त्यावेळेला असं होतं की वाघ मारायला परवानगी असायची, तर ते गावात कुठे वाघ दिसते. त्याच्यानंतर आता मागून मागून बंदी आल्यामुळं ते स्थगित झालं. आणि त्यांनी त्या वाघासंग कुस्ती करून पारगावला वाघ वाघ वाघासंग कुस्ती करून त्याला त्याला सुद्धा जेरबंद केलं होतं. असे आमचे कुशाभाऊ पैलवान होते.
म्हणजे वाघाला वाघासंग त्यांनी कुस्ती केली होती.
हां.
बरं बरं काय त्यांचं असं म्हणजे नाही का त्यांनी ह्या भागामध्ये खूप कुस्त्या केल्या आहेत.
हा, ते कुस्त्या केल्या. त्याचे काही वेळेला सरपंच पद होतं, काही वेळेला असे गावात काही काही लोकांना.
हा, आम्ही असं पण ऐकलं होतं त्यांचा घोडा होता त्या काळात.
हा, त्यावेळेला घो घोडा होता त्यांच्याकडे, एक बांडा घोडा असायचा.
हम्म
हा घोड्याला तो काय मा कायम ते घोड्यावर असायची. कुठे जायचं झालं तर ते बांडा घोडा होता ते वापरायचे. आणि त्यांचे गावामध्ये फार ख्याती होती. अशी जुनी माणसं आता काय ती काय राहिली नाही, परंतु आज त्यांचं एक हे म्हणून ते ख्यात प्रख्यात आहेत. आणि त्यांनी रात्री विमानवरून चालत असताना धुक्याचं काहूर आलं. त्या काहुरामध्ये वैमानिक वैमानिकाची काहीतरी गडबड झाली आणि ते विमान त्या दौंड्या डोंगरावर पडलं. त्याच्यामुळं तेवढ्या रात्रीचा हे पैलवान तेवढ्या रात्री जाऊन तिथं त्यांनी हे केली, त्या लोकांना आसरा दिला, मदत दिली. परंतु त्यातमध्ये जिवंत कुणी राहिलेलं नव्हतं. त्याच्यामुळं ते काय सामान विमान होतं ते सगळं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ट्रकने आणि त्यांनी सगळं वाहून बरेच दिवस गाड्या चालल्या होत्या.
आपण पाहिलं या ठिकाणी सर्व ह्या जुन्या गावातील जे काही मंदिरं होती, जे काही बाजारपेठ होती, जे काही वाडे होते, या सर्वांची आपण या ठिकाणी मुलाखत आपण या यांच्याकडून घेतली. आपण ह्या ठिकाणचं जलजीवन कशा प्रकारे विस्कळीत झालं, ह्या जुन्या गावामध्ये कशा प्रकारे लोक एकत्र राहत होती, एकत्र कुटुंब पद्धती कशी होती, हे आपण या ठिकाणी. पूर्वी जो हा संपूर्ण जो भाग आहे, मढ बारागाव संपूर्ण जो भाग आहे, ह्या भागातील लोक या ठिकाणी कशा प्रकारे एकत्र यायचे, या ठिकाणी कशा प्रकारे ती लोक एका एका विचाराने या ठिकाणी येऊन सगळ्या गोष्टी शेअर कशा करत होते, एकत्र कुटुंब एकत्र गाव कसं होतं, हे आपण या ठिकाणी पाहिलं. या माध्यमातून आमचा कुठलाही लोकांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न नव्हता, परंतु एक वास्तव सत्य काय आहे, जुन्या जुने मढ गाव कशा प्रकारे होतं आणि ते कशा प्रकारे आता या ठिकाणी आहे, ह्या भावना आपण लोकांकडून आपण जाणून घेतल्या. ज्या प्रकारे नवीन गावठाण सरकारने त्यांना दिलं गेलं, परंतु या ठिकाणी जी पूर्वी जी लोक एकत्र होती, पूर्वी जी एकत्र कुटुंब पद्धती होती ही अतिशय छान होती, अतिशय चांगल्या प्रकारे होती. हाच प्रयत्न होता जो जवळजवळ सांगितलं की या ठिकाणी शंभर शंभर पोती वालाची व्हायची, परंतु आज पिंपळगाव जोगा धरण झालं, या धरणामध्ये अनेकांच्या जमिनी गेल्या आणि आज जर पाहिलं गेलं तर वाल ऐंशी रुपये किलो, सत्तर रुपये किलो आहे. आणि जर या ठिकाणी जर शंभर पोती जर वालाची होत असेल तर हा शेत राहिला नाहीये. जरी पिंपळगाव जोगा धरण झालं, अनेकांना खाली त्याचा फायदा झाला, परंतु पश्चिम पट्ट्यातली सर्व जी गावं आहेत ती गावं उद्ध्वस्त झाली आणि त्या गावांमुळे त्या गावांना आज देखील त्यांच्या जमिनी पाण्यामध्ये गेल्या, पण त्यांना त्यांच्या उपासमारीची वेळ आली.
हे सर्व करत असताना त्यांना लोकांच्या बांधावरती मजुरीसाठी जावं लागलं, कारण ज्यावेळेस स्वतःची जमिनी पाण्यामध्ये गेल्या, उदरनिर्वाहाचं साधन आमच्याकडे राहिलं नाही, म्हणून ते दुसऱ्याच्या बांधावरती जायला त्यांना कामावर जायला लागलं. जो शेतकरी या ठिकाणी शंभर पोती वालाची करीत होता, आज त्याला बनकर फाटा या ठिकाणी कामावर जायला लागत आहे. अशी या ठिकाणच्या लोकांच्या भावना होत्या, आपण त्या जाणून घेतल्या. पुण्यनगरी टाइम्ससाठी मिथुन मुजाड, मढ. हे आहेत बाजीराव मामाचे पेरू. खूप दिवसापासून या ठिकाणी हे पेरू विकतात.
इकडची घ्या, ठीक घ्या, मोबाईल शॉपी घ्या. बातमी दे.
आळस आला बायांना.
पाहिजे ना.
भाजी स्वस्त का महाग आहे?
सस्ती आहे, दहा दहा रुपये, दहा रुपयाला काय येतं?
पंच्याण्णव.
बाबा, हा बाजार तुम्ही किती किती वर्षाला करताय?
हा बाजार कमीत कमी आज बेचाळीस ते पंचेचाळीस वर्ष झाले बाजार करून.
काय मग जुन्या जुन्या गावात बाजार कसा होता ना, आता नवीन गावात कसा बाजार आहे?
जुन्या बाजारात चौकून अख्ख्या तळेरान येत होतं.
हां
या धरणा पिंपळगाव जोगे धरणामुळं ते चिलेवाडी, पाचघर हे लोक आता तिकडे जातात. हा बाजार कमी पडला. फक्त आता तळेरान, खु गवारवाडी, कोलेवाडी, तुमचं हे वरचं हे का सीतेवाडी, पारगाव इकडचेच लोक येतात दादा बाजारात.
शेतीवाडी.
खोटं सांगणार नाही आपण, खरं आहे ते सांगणार. काय करायचं आपलं सांगून.
आता काय करते तू?
मावशी, किती वर्ष तुम्ही बाजार करताय हा?
मी लय बालपणापासून बाजार
काय मग जुन्या गावातला बाजार आणि नवीन गावातला बाजार काय फरक पडला?
लय फरक पडतो. मी तर म्हणते ये ना इथं, लय फरक.
काय
जुन्या गावामध्ये लय भारी बाजार होता, चांगला बाजार भरायचा, माल काटायचा.
ये इकडे ये.
आणि आता समजा सुशिक्षित झाल्या तर आम्हाला बघायचं तर पुढं चालत. आम्ही बसलोय उन्हात उन्हात. जुन्या गावात म्हणजे समजे साधी साधी घरं होती, तर या झाडण्या कापायच्या, समजा माल कापायचा. आता नाही ना खप, आता बसतोय आम्ही उन्हात.
पूर्वी मढचा बाजार कसा भरत होता, आता काय?
हा आहे मढचा नवीन मढचा आठवडे बाजार. आपण पाहू शकतो त्या बाजारामध्ये असे अनेक छोटे मोठे शेतकरी आहे. काय वाटते जुन्या मढमधला बाजार कसा होता?
आता नाही, आता एवढा खास जुन्या मढात भारी होत ते.
हा
जुन्या मढात बाजार भारी होता, आता नाही. आता फार कमी झाला बाजार. बोला.
तुम्ही किती वेळ झाला बाजार करताय?
तीस पस्तीस वर्षे झाले.
मग काय वाटते जुन्या गावातला बाजार आणि आता नवीन गावातला बाजार काय फरक वाटतो तुम्हाला?
नव्या गावात काय बाजार आहे का? जुन्या गावात एक नंबर बाजार होता.
काय होतं मग नक्की सांगा ना.
काय ना, गिऱ्हाईक येत नाही. हे धरणामुळे लोक तिकडे गेली, इकडे तिकडे पांगली, कमी झाली लोक यायला. हा, पिंपळगाव जोगा तिकडे सोनगुर ते लोक इकडे येते नाही, सगळी ओतूरला जाते. बाजारावर किती मोठा फरक झालाय. हा हा, मग सगळं विसर झालं ना.
पण धरण झालं मग सगळं हे झालं ना, विस्कळीत झालं.
दोन गोण्या बटाटा खपती नाही तिथं, एक गाडी खपीत होतो आम्ही. जुन्या गावात एक गाडी खपत होती, इथं दोन गोण्या खपती नाही. मग.
पन्नासचे दीड किलो बटाटे या येणार पाहिजे आज.